कोगनोळीत मंगळसूत्र हसडा मारण्याचा प्रयत्न फसला. कोगनोळी येथे सकाळी दारासमोर अंगण स्वच्छ करत असताना महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हसडा मारून चोरून नेण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या चोरांचा प्रयत्न फसला. याबाबत अधिक माहिती अशी की कोगनोळी येथील सुळकूड रोडवर असणाऱ्या पी अँड पी सर्कलमध्ये शुक्ला प्रवीण चिंचणी या पहाटे अंगण स्वच्छ करत होत्या. रस्त्यावर रहदारी फार कमी होती. इतक्यात अज्ञात मोटरसायकल स्वार आले. शुक्ला यांना पेपर देण्यासाठी आले असतील म्हणून त्या उभ्या राहिल्या. इतक्यात मागे बसलेल्या अज्ञात इसमाने हात पुढे करून मंगळसूत्राला हात घालण्याचा प्रयत्न केला. ताबडतोब शुक्ला या मागे सरकल्याने मंगळसूत्र ऐवजी त्यांचे गाऊन अज्ञात व्यक्तीच्या हातात लागले. जोराचा हसडा मारला असता गाऊन फाटला. शुक्ला यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केला. यावेळी अज्ञात मोटरसायकलवरून आलेले चोर यांनी हंचिनाळकडे पळून गेले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. या अगोदर या ठिकाणी हंबीरराव चव्हाण यांच्या गळ्यातील सोन्याची चीन हसडा मारून नेल्याची घटना घडली असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. अज्ञात मोटरसायकल चोरट्यांच्याकडून महिला व वयोवृद्ध नागरिकांना लक्ष्य केले जात आहे. यासाठी सकाळी लवकर व्यायामासाठी जाणाऱ्या महिला व वयोवृद्ध नागरिकांनी मौल्यवान वस्तू सोबत घेऊन जाऊ नये असे आवाहन ग्रामपंचायतीकडून करण्यात आले आहे.